Doctor Shukla sir, मला एक तुम्हाला विचारायचं आहे की तुमचा आणि ह्या नाडी ग्रंथांचा पहिल्यांदा संपर्क केव्हा आला, याच्याबद्दल जरा आम्हाला सांगा ना.
हाजी. हाजी. बरं बरं. हो, जरूर जरूर. एक गोष्ट मला अत्यंत अभिमानपूर्वक सांगावीशी अशी वाटते सर, की आपण जेव्हा नाडी ग्रंथ म्हणतो तेव्हा माझ्या डोक्यात दुसरे नाडी ग्रंथ, आपण ज्या नाडी वैद्य जी नाडी म्हणतात ते माझ्या डोक्यात होतं, पहिली गोष्ट.
हा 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 <laughs> बर.
आणि माझे स्वतःचे एक आजो मामा उत्तम नाडी वैद्यचे म्हणून, आणि धनेश्वर नावाचे जे मोठे शंकर महाराजांचे भक्त, त्यांना हे 10 नाडी ग्रंथ आमच्या मामांनी प्रेझेंट म्हणून माझ्याकडे दिले होते.
हा बर. हम्म. बर.
तर पहिला माझा नाडी ग्रंथ हा शब्द तेव्हा मला ऐकायला आला.
असं.
आणि नंतर ज्या वेळेला मी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेमध्ये आलो, 52 वर्षी मला परत हे ऋषी दिसायला लागले.
हा. हम्म.
आणि एक असा योग आला की मी हिमालयात गेलो होतो चारधामला.
बर.
आणि चारधामला गेला असताना आपला बद्रिकेदार आहे, तर त्या ठिकाणी चिस्ती नावाचे माझे मित्र ट्रस्टी होते.
हम्म.
तर चिस्तीने मला सांगितलं माझ्याकडे ग्रंथ आहेत.
बर.
तर म्हटलं कौन सा ग्रंथ है? तो बोले चल तो बताता हूं मैं. तर म्हणून मी त्याच्या घरी गेलो, त्यांनी मला पट्ट्या दाखवल्यात.
बर. हा.
तो बोले ये ग्रंथ है. मतलब ये तो पट्टी है, इसको ग्रंथ क्यों बोलेंगे? नहीं बोले इसको नाड़ी ग्रंथ बोलते हैं, नाड़ी ज्योतिष ग्रंथ.
हा.
तर पहिल्यांदा त्या ठिकाणी माझा संबंध आला.
सर, त्यावेळेला काय सण काय होतं?
ही साधारण 1972 सालची गोष्ट, 1972 सालची गोष्ट.
बर. हो.
आणि एक वैज्ञानिक मला कुतूहल निर्माण झालं आणि त्यांनी असं त्यावेळेला सांगितलं की आपल्यापैकी हे कोणालाही कळत नाही, वाचता येत नाही काय लिहिलंय ते, तर ठराविक माणसांना ठराविक केंद्रामधनंच तुला या वाचण्याकरता आणि त्याचे अर्थ सांगण्याकरता लोक भेटतील म्हटले.
हम्म. हा. बर.
आणि मला सांगायला परत असा मोठा अभिमान वाटतो की त्या चिस्तीनी मला बद्रिकेच्या मागे एक पठार आहे, त्याला शिवपठार असं म्हणतात.
हम्म. बर.
आणि लोकांचा विश्वास नाही, पण मी जे डोळ्यांनी बघितलंय की त्या ठिकाणी आजही 300 वर्षापासून तर 1200 वर्ष वय असणारे हठ योगी
हम्म. बर.
हठयोग.
हठ योगी की ज्यांच्या अंगावर गुंजभर मांस नाही आहे, फक्त हातावर, एका हातावर, एका पायावर, डोक्यावर उभे राहणारे ते हठ योगी आहेत.
हां.
आणि त्यांचा जेव्हा मी विचार करायला लागलो आणि चिस्तीला विचारलं की बाबा हे जे आहेत ते कोण आहेत, तर त्यांनी मला सांगितलं महर्षी आहेत.
बर. बर.
आता महर्षी हा शब्द मी पहिल्यांदा ऐकला.
असं.
<laughs> ऋषी माहिती आहे, मुनी माहिती आहे तो.
<laughs> हां.
आणि मग त्यांनी मला त्यावेळेला विश्वामित्र महर्षी होण्याकरता त्यांना काय वगैरे ती गोष्ट सांगितली. आणि त्यातच त्यांनी असं सांगितलं की आपल्याकडे असे महर्षी होऊन गेलेले आहेत की ज्यांना अवकाश ज्ञान होतं, म्हणजे काही त्यांना अक्षर दिसायची, काहींना ऐकायला यायची, ज्याला आपण कॉस्मिक स्पिरिच्युअल नॉलेज असं आज म्हणतो.
बर. हं.
त्यांनी वाचलं नाही, कोणी तसं त्यांना सांगितलं नाही, पण हे अंतरातनं आलेलं ज्ञान म्हणून त्याला अवकाश ज्ञान आहे म्हणले हे. आणि हे पट्ट्या मी त्याला दाखवतोय हे अवकाश ज्ञान आहे.
हं.
मग त्या त्या महर्षींना त्या त्या वेळेला अवकाशामधनं आलेलं ज्ञान, ज्यांना लिहिण्याची कला अवगत झाली त्यावेळेला श्रुती स्मृती पुराणोक्त, मी लिहिण्याची कला अवघड झाली आणि त्या पट्ट्या त्यावेळेच्या आहेत त्या, असं मला चिस्तींनी सांगितलं.
हं. बर.
आणि तो माझा पहिला परिचय की यांचं हे ज्ञान असं असं आलेलं असेल.
बर.
अर्थात आपण त्यानंतर अभ्यास केलेला असल्यामुळे हे खरं काय आहे यावर आपण नंतर विचार करू. हे लिहिलं कोणी, का लिहिलं, कशा करता लिहिलं वगैरे वगैरे, याचं एक कुतूहल निर्माण झालं मला.
बर. बर.
आणि त्या कुतूहलापोटी मी बऱ्याच ठिकाणी हिंडलो, पट्ट्या पाहिल्या, त्या ठिकाणच्या लोकांना भेटलो. आणि तुम्ही सुद्धा, तुम्हाला कल्पना आहेच की आपण खाली साऊथमध्ये गेल्यानंतर ज्या आपल्याला पट्ट्या मिळतात त्या आणि नॉर्थला गेल्यानंतर ज्या पट्ट्या मिळतात त्या, या तसं अंतर सापडलं मला.
हं. बर.
त्यातला कंटेंट जवळजवळ 90% मॅच होतो आहे. आजपर्यंत मी 4 ठिकाणी माझी नाडी बघून आलेलो आहे या पद्धतीने, एक कुतूहल म्हणून. आणि मला खूप अभिमानाने सांगावं लागतं की 80 ते 90% आमच्या नाडीग्रंथात जे जे लिहिलेलं असतं ते तंतोतंत खरं निघालेलं आहे.
बर. सर, तुम्ही पहिल्यांदी नाडी ग्रंथ हे कुठे पाहिलेत?
तर पहिल्यांदा मी शांकरनगरीमध्ये पुण्यात पट्टी पाहिली आणि आपला त्यावेळेचा तिथले मुत्थुस्वामी होते, आपणही त्यावेळेला होता, चटईवर बसून आपण ती बघितली होती.
बर. मुत्थुस्वामी.
आणि बऱ्याच गोष्टी की ज्या मला पूर्वी कळत नव्हत्या, कळल्या नव्हत्या, पण मला इनडायरेक्टली आमच्या चांगदेवांनी सांगितल्या होत्या, त्या गोष्टी बरोबर पट्टीमध्ये मला आलेल्या होत्या.
बर. बर.
म्हणजे माझ्या मागचा जन्म, आजचं आणि पुढचं असं पट्टीत जे आलं ते माझ्या बाबतीत 90%च्या वर बरोबर मला आलेलं सापडलं.
हं. हं. बर.
आणि त्यात मला असं वाटतं की याचा जेव्हा मी परत विचार करायला लागलो की एवढं सूक्ष्म ज्ञान या महर्षींना कसं आलंय, अगदी खरं सांगू का, या क्षणापर्यंत मला हे ज्ञात नाही आहे त्यांना कसं कळलं, का कळलं, कुणी दिलं, कशा करता दिलं.
हं, हं. बरोबर.
पण मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसांना चांगल्या पद्धतीने कसं जगावं याचं गाईडलाईन म्हणून देण्याकरता आमच्या महर्षींचा हा प्रयास त्यांनी केलेला असावा असं मला खात्री पटली आता.
बरोबर. काही काही ठिकाणी नाडीग्रंथ महर्षींनी त्यांच्याच शब्दात असं म्हटलेलं आहे की ह्या मानवतेला करुणावश शिवांनी असं आम्हाला अशी आज्ञा केली की तुम्ही तुमच्या लेखनातून योग्य त्या माणसांना त्या त्या काळात त्या त्या आयुष्यात उपयोगी पडेल असं आपण लेखन करावं आणि त्या लेखनाचा लाभ योग्य त्या व्यक्तींना होण्याकरता अशा तऱ्हेची एक सिस्टीम किंवा अशी व्यवस्था तयार करावी की ज्यामुळे त्या ज्या व्यक्तीला ते उद्देशून लिहिलेलं आहे तोही तिथे येईल आणि त्याच्याकरता म्हणून लिहिलेलं तुमचं जे साहित्य आहे म्हणजेच या नाडी ग्रंथाच्या ताडपट्ट्या त्या एकत्र येतील आणि मग त्या व्यक्तीला त्या पट्ट्यामधून मार्गदर्शन होईल. सर म्हणतात ते अगदी बरोबर आहे.
आणि त्या पट्टीत जर तुम्ही काय आलं माझ्याबद्दलचं, ही जर जिज्ञासा जशी मला आहे जर मी सांगू शकलो तर मला पट्टीत आलेलं जे आहे ते तंतोतंत जे खरं आहे मागच्या जन्माचं सुद्धा, तर पट्टीत असं आलंय सर की मी मागच्या जन्मी राजा होतो आणि सिद्धपूर नावाचं गाव, त्या गावात मी राज्य करत असे.
हम्म. हम्म, हम्म. हा. हो. हम्म. बर. हम्म.
आता एक वैज्ञानिक म्हणून माझ्या डोक्यात हे खरं आहे का?
बर.
पण सर मी सिद्धपूरला जाऊन आलो.
हा, कुठे आहे सर हे?
हो, हे अहमदाबादपासून 80 किलोमीटरवर सिद्धपूर नावाचं फार अप्रतिम असं, ज्याला आपण व्हायब्रेशन्स म्हणू, स्पिरिच्युअल असं असणारं ठिकाण आहे की, आणि विशेषतः ज्याला गया म्हणतो आपण, आपल्याकडे मातृगया आणि पितृगया म्हणतो आपण, तर ही मातृगया आहे की मातेचं श्राद्ध किंवा पितरांचं श्राद्ध हे या ठिकाणी परशुरामांनी पहिल्यांदा केलं आणि त्या ठिकाणी लोक मुद्दाम त्या ठिकाणी जातात आणि त्याला हे सिद्धपूर गाव आहे, त्यालाच मातृगया असं नाव आहे.
हा. बर. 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 असं. बर. बर. बर.
तिथे आजही एक गडी म्हणून किल्ला आहे.
हम्म.
आणि सर सांगायला खूप मी आश्चर्यचकित झालो की मी तिथे जात असे वरती चढून पायऱ्या, एक अत्यंत वृद्ध मनुष्य तिकडनं आले आणि ते माझ्या पाया पडलेत.
हम्म, हम्म. बर.
तर मला कळेना, मी पहिल्यांदा येतो आणि माझ्या पाया काय पडतात.
हा.
त्यामुळे महाराज आइए, महाराज आइए. तर म्हटलं मैं आप कौन है? तर बोले ये आप यहाँ के महाराज है.
हम्म.
असं त्यांनी मला सांगितल्यानंतर मला पट्टीत जे आलं होतं मग त्यांनी मला गाईड केलं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ते सगळं सराउंडिंग पाहिल्यानंतर मला ते सगळं आठवायला लागलं की जे पट्टीत दिलेलं आहे.
बर. बर. बर.
आणि पट्टी ही तंतोतंत मागच्या जन्मीचंही खरं सांगणारं असं एक वैज्ञानिक सत्य आहे हे मला बरोबर पटलं.
हम्म. सर, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही हा आत्ता जो आपला अनुभव सांगितला असाच अनुभव सादर करणारे डॉक्टर दिलीप नाहर नावाचे एक व्यक्ती पुण्यात आहे आणि त्यांनी सुद्धा असाच आपल्या पूर्वजन्माचा पडताळा घेण्याकरता खूप कष्ट घेतले आणि त्यामधून त्यांना ते जसं तुम्ही आता
अरे वा, हां, बरोबर.
सिद्धपूर म्हणून गाव शोधलं, तसं त्यांनी सुद्धा अवंदूर नावाचं एक गाव कर्नाटकामध्ये आहे म्हणून शोधून काढलं आणि त्याच्याबद्दल त्यांच्या ह्या अनुभवावरून मानो या ना मानो ह्यामध्ये त्यातला एक एपिसोड या नाडी ग्रंथावर डेडिकेटेड आहे.
अरे वा वा, हां, अरे वा, अच्छा,
माझी अशी इच्छा आहे की तुम्ही जसं हे सांगितलं तर तसंच म्हणजे जसं ते तिकडे गेले होते तसं एक तुमच्यावर सुद्धा एक एपिसोड तयार करू आपण आणि त्याच्यामध्ये नाडी ग्रंथामधून काय लिहून आलं होतं ते आणि ते सिद्धपूर हे कसं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला व्हायब्रेशन कशा आल्या आणि तुम्ही आता जे सांगितलं त्याचा एक असा जवळून येणारा अनुभव आम्ही सरांच्याकडून घेतो.
हो जी, हो हो हो, जरूर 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 जरूर.
सर, धन्यवाद.